हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 33वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 33 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आपल्या विभूतींसंबंधी म्हणत आहेत. अक्षराणाम अकारोस्मी द्वंद्व सामासिकस्य च अहम एव अक्षयः कालो धाता अहं विश्वतो मुखम. भाषांतर: अक्षरांमध्ये अकार मी आहे आणि समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. अविनाशी काळ मी आहे आणि सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव मी आहे. तर शब्दशः अर्थ बघूया आपण. अक्षराणाम, अक्षरांमध्ये अकार, अकार अस्मी, भगवंत म्हणतात मी अकार आहे. द्वंद्व, द्वंद्व समास जो असतो त्यामध्ये, म्हणजे जे समास असतात त्यांमध्ये द्वंद्व समास आहे तो मी आहे. द्वंद्व समासामध्ये दोन्ही जे शब्द आहेत एकमेकांना जोडलेले, ते दोन्ही शब्द महत्त्वपूर्ण असतात. दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे अहम एव अक्षयः कालो, तर काळ मी आहे. कसा आहे काळ? अक्षय, ज्या काळाचा कधीच विनाश होत नाही, मात्र हा काळ आहे तो सर्वांचा क्षय करत असतो. असा काळ, अविनाशी काळ मी आहे. आणि धाता अहम, तर धाता म्हणजे सृष्टीकर्ता, अहम विश्वतो मुखम, विश्वतो मुखम म्हणजे ब्रह्मदेव, तर सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव मी आहे. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 33व्या श्लोकाबद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात अक्षराणाम अकार अस्मी, अक्षरांमध्ये मी अ आहे. श्रुतीमध्ये सांगितलं आहे की अकारो वै सर्वावाक, हे ऐतरेय अरण्यक 1.3.6 मध्ये सांगितलं आहे. याचा अर्थ आहे अ अक्षर सर्व अक्षरांमध्ये असतं, अ सगळ्या अक्षरांचा आधार आहे. एवढं समजलं. आता काही उदाहरणं दिलेली आहेत, जसं स, क, ध ही अक्षरं लिहिली आहेत. तर ही अक्षरं जेव्हा आपण म्हणतो तर त्यामध्ये अ चा उच्चार येतो. तो वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण हे सर्व अक्षरांमध्ये अ रूपाने उपस्थित असतात. म्हणजेच भगवंत त्या सगळ्या अक्षरांना धारण करत आहेत. अ जे अक्षर आहे ते आपण तोडू शकत नाही. जसं आपण अहम अहम म्हणतो तेव्हा जो म आहे त्याचा पाय तोडतो आणि म्हणतो म असं म्हणतो, अहम असं. तर तशा रीतीने आपण अ जे अक्षर आहे त्याचा पाय तोडू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, पहिल्या ओळीत शेवटचे 3 शब्द आहेत ते द्वंद्वः सामासिकस्य च. तर सामासिक शब्दांमध्ये मी द्वंद्व समास आहे, कारण यामध्ये हरिबोल माताजी कोणाकडेही आवाज होणार असेल तर तुम्ही म्यूट करा, मला इथे खूप सारे आवाज येतात मोठे मोठे. <clears throat> तर भगवंत म्हणतायत सामासिक शब्दांमध्ये मी द्वंद्व समास आहे, कारण यामध्ये दोन्ही अवयवांचे समान महत्त्व असते. उदाहरणार्थ माता पिता या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदं, एक माता आणि दुसरा पिता, ही दोन्ही पदं महत्त्वपूर्ण आहेत. म्हणून सामासिक जे शब्द असतात त्यातला द्वंद्व समास आहे, समासांमधला द्वंद्व तो मी आहे असं भगवंत म्हणतात. पुढे दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणत आहेत अहम एव अक्षयः कालः, अविनाशी काळ मी आहे. संहार करणाऱ्यांमध्ये मी अक्षय काळ आहे, जो संकर्षण भगवंतांच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी आहे, ज्याद्वारे ब्रह्मांडातील सर्व सृष्टी नष्ट होते. तर हा जो संहार करणाऱ्यांमध्ये भगवंत म्हणतायत की जो अक्षय काळ आहे, शाश्वत राहणारा काळ, तो मी आहे. तर कशा रीतीने संहार होतो, तर हे जे संकर्षण भगवंत आहेत ब्रह्मांडामध्ये, तर सृष्टी जेव्हा नष्ट करण्याची वेळ येते तेव्हा या संकर्षण भगवंतांच्या मुखातून अग्नी बाहेर पडत असतो आणि त्या अग्नीमुळे हे ब्रह्मांड आहे त्याच्यामधली जी सृष्टी आहे ती सगळी नष्ट होऊन जाते. ब्रह्मांडात उपस्थित असणाऱ्या संकर्षण भगवंतांच्या मुखातून सृष्टी विनाशाच्या वेळी विशिष्ट काळी अग्नी बाहेर पडतो, त्याला प्रलय अग्नी म्हणतात. त्या प्रलय अग्नीमध्ये संपूर्ण सृष्टी जळून भस्मसात होते.
पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत दुसऱ्या ओळीचे शेवटचे शब्द, धाता अहम विश्वतो मुखम, सृष्टीकर्त्यांमध्ये मी चतुर्मुखी ब्रह्मा आहे. <clears throat> तर तात्पर्य आहे ते वाचूया. संस्कृत वर्णमालेतील अकार या प्रथम स्वरापासून वेदांचा प्रारंभ होतो. अकाराविना कोणताच ध्वनी काढता येत नाही, म्हणून अ हा ध्वनीचा प्रारंभ आहे आणि म्हणून अकार जो आहे त्याला आदिस्वर, प्रथम स्वर असं सुद्धा म्हटलं जातं. पुढे वाचते आहे. संस्कृत भाषेमध्ये अनेक सामासिक शब्द आहेत. उदाहरणार्थ रामकृष्ण या समासाला द्वंद्व समास म्हणतात. या समासामध्ये राम आणि कृष्ण हे दोन्ही शब्द प्रधान आहेत, म्हणून त्याला द्वंद्व समास असे म्हटले जाते. तर दोन्ही शब्द प्रधान आहेत म्हणजे दोन्ही शब्द प्रमुख आहेत. तर हा समास आहे द्वंद्व समास. आणि भगवंत म्हणतायत समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. पुढे वाचते आहे. क्षय करणाऱ्यांमध्ये काळ सर्वश्रेष्ठ आहे, कारण काळ सर्वांचाच ऱ्हास करतो. काळ हा श्रीकृष्णांचेच रूप आहे, कारण कालांतराने प्रलय अग्नीत सर्वच गोष्टींचा संहार होणार आहे. तर काळ आहे ते भगवंतांचं एक रूप आहे. या काळाचा सर्वांवर परिणाम होतो, पण या काळाचा परिणाम भगवान श्रीकृष्णांवर होत नाही. म्हणून भगवंतांना नेहमी म्हटलं जातं भगवंत कालातीत आहेत, काळाच्या पलीकडे आहेत. पुढे वाचते आहे. <clears throat> सृजनकर्त्या जीवांमध्ये चतुर्मुखी ब्रह्मदेव प्रधान आहे, म्हणून तो ब्रह्माजी भगवान श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. तर सृजन करता म्हणजे काय आहे? निर्माण करता. तर बरेच जण काही ना काहीतरी बनवत असतात, निर्माण करत असतात, पण या सगळ्या विविध निर्मात्यांमध्ये, निर्माणकर्त्यांमध्ये, सृजनकर्त्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ असा कोण आहे? चतुर्मुखी ब्रह्मा हे प्रधान आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत. आणि असे हे ब्रह्माजी ज्यांना चार मुख आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे प्रतिनिधी आहेत. तर अशा प्रकारे हा जो आपला 33वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.